Hello friends, I am Mukunda Mali sir. I welcome you to my channel B F C English G K and G S. मित्रांनो, B F C English G K and G S आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मुकुंदा माळी सर आपलं स्वागत करतो. Welcome friends. तसंच मित्रांनो, bfc academy आपल्या ॲपमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण अभ्यासणार आहोत आपल्या महाराष्ट्रातील अशा नद्या ज्या विविध जिल्ह्यांच्या सीमा निश्चित करतात. तसंच मित्रांनो, अशा काही नद्या की ज्या आपल्या शेजारील राज्यांच्या सीमा निश्चित करतात, अशा नद्या मित्रांनो आपण आजच्या लेक्चरमधून अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आजचं लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच अभ्यास अभ्यासायचं आहे. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला B F C English G K and G S या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं मित्रांनो नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो बघूया अशा काही नद्या त्या नद्यांमुळे मित्रांनो आपल्या विविध जिल्ह्यांच्या या नैसर्गिक सीमा निर्माण झालेल्या आहेत. तसंच मित्रांनो आपलं महाराष्ट्र राज्य आणि आपल्या महाराष्ट्र राज्याच्या शेजारील जे राज्य आहेत त्यांच्या ज्या सीमा मित्रांनो निर्माण झाल्या आहेत त्या आजच्या लेक्चरमध्ये आपण बघूया. हाय रोहित, हाय. तर बघूया मित्रांनो अशा काही नद्या. त्यापूर्वी मित्रांनो बघा, आपलं bfc academy हे जे ॲप आहे, आपल्या ॲपमध्ये मित्रांनो आपली लक्ष खाकी बॅच आहे. या बॅचला मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकता फक्त फोर नाईन्टी नाईनमध्ये मित्रांनो, चारशे नव्याण्णव रुपयामध्ये मित्रांनो ही बॅच तुम्ही जॉईन करू शकतात. बारा महिने कालावधीसाठी मित्रांनो या बॅचमधून जी के जी एस विषयी मित्रांनो तुम्हाला शिकायला मिळेल. याचे मित्रांनो फीचर्स आहेत ते तुम्ही लक्षात घेऊ शकतात. तर मित्रांनो बघूया आपल्या महाराष्ट्रातील नद्या. अशी काही नदी ज्या नद्यांनी मित्रांनो विविध जिल्ह्यांच्या या नैसर्गिक सीमा निर्माण केल्या आहेत त्या आजच्या लेक्चरमध्ये आपण बघूया. या ठिकाणी आपण सुरुवात करूया. तसंच मित्रांनो बघा, नदी प्रणालीबद्दल आपल्या महाराष्ट्रातील ज्या प्रमुख नदी प्रणाली आहेत त्या सगळ्यांबद्दल मित्रांनो आपले विविध लेक्चर्स उपलब्ध आहेत आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये. तुम्ही जर गेलात महाराष्ट्र भूगोलमध्ये तर ते लेक्चर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही अभ्यासू शकतात. आता मित्रांनो बघूया अशा काही नद्या ज्या विविध जिल्ह्यांच्या नैसर्गिक सीमा निर्माण करतात. त्यामध्ये मित्रांनो सगळ्यात आधी पहिली नदी बघा आपली गोदावरी नदी. गोदावरी ही नदी मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे. तर ही गोदावरी नदी बघा मित्रांनो एकूण तीन जिल्ह्यांच्या सीमा निर्माण करते. एक म्हणजे बघा छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यांची सीमा. त्यानंतर मित्रांनो जालना आणि बीड या दोन जिल्ह्यांची सीमा. तर पुढे मित्रांनो परभणी आणि बीड असे मित्रांनो एकूण तीन जिल तीन ठिकाणी सीमा निर्माण करण्याचं काम या मित्रांनो गोदावरी नदीमुळे होतं. त्यानंतर बघा भीमा नदी बघूया.
भीमा नदी मित्रांनो पुणे आणि अहमदनगर, पुणे आणि सोलापूर या प्रकारच्या सीमा मित्रांनो नैसर्गिक सीमा या निर्माण करते भीमा नदी. त्यानंतर मित्रांनो कृष्णा नदी ही सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांच्या सीमा मित्रांनो निर्माण करते. मित्रांनो बघा आपली पोलीस भरती असेल, इतरही मित्रांनो आपण आपल्या महाराष्ट्राशी संबंधित जे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची मित्रांनो तयारी करत आहोत तर त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचे क्वेश्चन हे विचारले जातात. एखाद्या मित्रांनो आपल्याला प्रश्न दिला असेल की छत्रपती संभाजीनगर व अहमदनगर या दोन जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा खालीलपैकी कुठली नदी करते, कुठली नदी निर्माण करते, तर त्यावेळेस मित्रांनो आपल्याला आन्सर काय असणार आहे? गोदावरी. या प्रकारचे मित्रांनो क्वेश्चन आपल्याला विचारले जात असतात. त्यानंतर बघा मांजरा नदी बघूया. तर मांजरा नदी धाराशिव आणि बीड या जिल्ह्यांची सीमा निर्माण करते. तसंच लातूर आणि बीड यांच्या मित्रांनो सीमेवर वाहणारी नदी कोणती आहे? तर मांजरा नदी. पुढची नदी मित्रांनो बघा तेरणा नदी. तर मित्रांनो तेरणा नदी धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांच्या मित्रांनो सीमेवरून वाहते, नैसर्गिक सीमा ही निर्माण करते. पुढच्या नदी बघूया. दक्षिण पूर्णा नदी परभणी आणि हिंगोली, कुकडी नदी पुणे आणि अहमदनगर, घोड नदी पुणे आणि अहमदनगर. तर बघा पुणे आणि अहमदनगर या ठिकाणी एक, दोन, गोदावरी तीन, गोदावरी भीमा तीन. हे तीन नद्या मित्रांनो बघा भीमा भीमा कुकडी, घोड या तीन नद्या मित्रांनो काय आहेत बघा पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्याची नैसर्गिक सीमा जी आहे ती निर्माण करतात. वारणा कोल्हापूर आणि सांगली, नीरा नदी पुणे सोलापूर आणि पुणे सातारा या जिल्ह्यांच्या मित्रांनो नैसर्गिक सीमा जी आहे नीरा नदी निर्माण केली आहे. पूर्णा नदी जळगाव आणि बुलढाणा नदीची नैसर्गिक सीमा ही मित्रांनो पूर्णा नदीमुळे निर्माण झालेली आहे. या प्रकारच्या मित्रांनो या काही महत्त्वाच्या नद्या आहेत. या नद्या आपल्या महाराष्ट्रातील हे जे जिल्हे आहेत मित्रांनो यांच्या नैसर्गिक सीमाही निर्माण करतात. पुढच्या मित्रांनो नद्या बघूया. कार नदी वर्धा आणि नागपूरची सीमा, वाघूर नदी छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव जिल्ह्याची सीमा वाघूर नदी, सीना नदी अहमदनगर, बीड, धाराशिव आणि सोलापूर या दोन जिल्ह्यांच्या सीमा. त्यानंतर अनेर नदी जळगाव आणि धुळे या जिल्ह्यांची सीमा. तसंच मित्रांनो बघा पैनगंगा नदी, पैनगंगा नदी मित्रांनो बघा चार जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. पैनगंगा नदी चार जिल्ह्यां जिल्ह्यांच्या मित्रांनो सीमा निर्माण करते. या ठिकाणी बघा कॉमन जिल्हा कोणता मित्रांनो? यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यासोबत मित्रांनो नांदेड, हिंगोली आणि चंद्रपूर या तीन जिल्हा आणि यवतमाळ जिल्हा यांची मित्रांनो सीमा निर्माण कर नैसर्गिक सीमा जी आहे ती पैनगंगा नदीने मित्रांनो निर्माण केलेली आहे. यवतमाळ नांदेड, यवतमाळ हिंगोली, यवतमाळ चंद्रपूर या प्रकारे. तसं मित्रांनो वाशिम आणि हिंगोली या जिल्ह्यांच्या सीमा मित्रांनो पैनगंगा नदीने ह्या चार प्रकार चार जिल्हे ठिकाणी हे निर्माण केलेले आहेत, आपल्याला लक्षात घ्यायचं आहे.
पुढे मित्रांनो वर्धा नदी. बघा वर्धा नदी अमरावती वर्धा, अमरावती नागपूर, चंद्रपूर आणि यवतमाळ या तीन जिल्ह्यांच्या सीमा मित्रांनो निर्माण केल्या आहेत वर्धा नदीने. तर बघा वैनगंगा नदी, ही पैनगंगा ही मित्रांनो वैनगंगा. वैनगंगामध्ये मित्रांनो बघा भंडारा जिल्हा आहे. भंडारा जिल्ह्यासोबत नागपूर जिल्ह्याची सीमा, भंडारा जिल्ह्यासोबत गोंदिया जिल्ह्याची सीमा, आणि भंडारा जिल्ह्यासोबत चंद्रपूर जिल्ह्याची सीमा मित्रांनो वैनगंगा नदीने केलेली आहे. तसंच चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांची सीमासुद्धा मित्रांनो वैनगंगा नदी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. मित्रांनो बघा जे विद्यार्थी मित्र आपल्या B F C English G K and G S या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन मित्रांनो ऑन करायचं आहे. त्याने त्या ऑल नोटिफिकेशनमुळे मित्रांनो जेव्हा आपला पुढचं लेक्चर असेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसंच मित्रांनो ज्या विद्यार्थी मित्रांना नोटिफिकेशन मिळत नसेल त्यांनी मित्रांनो B F C English academy नावाचा आपला टेलिग्राम चॅनल आहे त्याला मित्रांनो जॉईन करायचं आहे. आणि आपल्या मित्रांनो हे जे काही पी डी एफ आहेत अभ्यासाच्या त्या सर्व पी डी एफ मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतील. फ्रीमध्ये मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करू शकतात, सगळे पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकतात. तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही आपला B F C English academy नावाचा जे टेलिग्राम ग्रुप आहे त्याला मित्रांनो जॉईन व्हायचं आहे. मित्रांनो बघा आता आपण या कोकणातल्या नद्या आहेत, शुक नदी, सावित्री नदी, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची सीमा शुक नदीने मित्रांनो निर्माण केली आहे. तसंच रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याची सीमा ही सावित्री नदी मित्रांनो या सीमेवर आहे. पुढची बघा मित्रांनो बाणगंगा नदी अकोला आणि बुलढाणा, आणि मन नदी मित्रांनो बुलढाणा आणि अकोला. ते मित्रांनो सेम आहे बघा, अकोला बुलढाणा, अकोला बुलढाणा सीमा, बाणगंगा आणि मन या दोन नद्या मित्रांनो अकोला बुलढाणाच्या सीमेवर आहेत. त्यांनी मित्रांनो काय केलं, नैसर्गिक सीमा निर्माण केलेली आहे जिल्ह्यांची. तर मित्रांनो अशा प्रकारे या नद्या आपण या ठिकाणी बघितल्या. या नद्यांनी मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्यांच्या नैसर्गिक सीमा या मित्रांनो निर्माण केलेल्या आहेत. या संदर्भात आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. तसं मित्रांनो आता आपण बघूया आपला महाराष्ट्र राज्य आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे शेजारील राज्य आहेत तर त्या शेजारील राज्यांच्या मित्रांनो सीमा निश्चित करणाऱ्या काही नद्या आहेत आपल्या महाराष्ट्रातील. त्या नद्या मित्रांनो आता समजून घेऊया, ज्या नद्यांमुळे आपल्या महाराष्ट्रातील शेजारील राज्यांशी आपल्या ज्या सीमा आहेत मित्रांनो त्या निश्चित करण्यासाठी फायदेशीर ठरलेल्या आहेत. अशा नद्या आपण या ठिकाणी बघूया. तर मित्रांनो बघा आपलं महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश हे जे शेजारील राज्य आहे तर यांच्या मित्रांनो ज्या नद्या आहेत सीमा निश्चित करणाऱ्या त्यात आपण आधी समजून घेऊया. तापी, नर्मदा, वर्धा, कन्हान, पेंच, बावनथडी, वैनगंगा, बाग आणि अनेर अशा प्रकारे मित्रांनो नऊ नद्या आहेत मित्रांनो, एकूण नऊ नद्या, एकूण नऊ नद्या आहेत मित्रांनो. ह्या आपल्या महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांच्या सीमा मित्रांनो निश्चित करण्याचं काम करतात. ठराविक ठिकठिकाणी मित्रांनो या नद्या आपल्या महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांची मित्रांनो जी सीमा आहे ती आपल्याला बनवताना पाहायला मिळतात. त्या आहेत मित्रांनो एकूण नऊ नद्या.
त्यानंतर मित्रांनो बघा महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या सीमेवर असणारी बघा दमनगंगा, नार, पार, तापी आणि नर्मदा या प्रकारे मित्रांनो या पाच नद्या आहेत ज्या महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांच्या ज्या नैसर्गिक सीमा आहेत त्या मित्रांनो निश्चित करत असतात. त्यानंतर मित्रांनो बघा महाराष्ट्र आणि तेलंगणा या राज्यांच्या सीमा बघा मित्रांनो मांजरा, गोदावरी, लेंडी, प्राणहिता, पैनगंगा आणि वर्धा. मित्रांनो एकूण सहा नद्या त्या आपलं महाराष्ट्र आणि तेलंगणा राज्याचे मित्रांनो काय करतात, नैसर्गिक सीमा निर्माण करतात. तर बघा आता या ठिकाणी आपल्याला असा प्रश्न असेल, खालीलपैकी कुठली नदी खालीलपैकी कुठली नदी ही महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांची नैसर्गिक सीमा निर्माण करत नाही? त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला गोदावरी किंवा मित्रांनो भीमा, कृष्णा या प्रकारची नदी त्यामध्ये पाहायला मिळेल आणि या नऊ नद्यांमधून तीन नद्या त्यामध्ये असतील, तीन नद्या त्यामध्ये असतील आणि चौथी नदी मित्रांनो आपले जी दुसरे एक वेगळी नदी असेल त्या ठिकाणी ॲड केली जाईल. हे आपल्याला मित्रांनो प्रश्न हा पाहायला मिळतो. खालीलपैकी कुठली नदी ही महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशची नैसर्गिक सीमा निर्माण करत नाही, निश्चित करत नाही? त्यावेळेस मित्रांनो आपल्याला ते लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी या नऊ नद्या आपल्याला मित्रांनो माहीत असल्या पाहिजे. तसंच महाराष्ट्र गुजरातमध्ये मित्रांनो आपल्याला पाच नद्या माहीत असल्या पाहिजे. महाराष्ट्र आणि तेलंगणा यांच्या सीमा निर्माण करणाऱ्या मित्रांनो सहा नद्या आपल्याला माहीत असल्या पाहिजे. तसं मित्रांनो महाराष्ट्र आणि गोवा, महाराष्ट्र आणि गोवा यांची मित्रांनो यांची जी सीमा निश्चित करण्याचं काम करते तेरेखोल नदी मित्रांनो करते. एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला या नद्या आहेत आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख, ज्या मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांच्या नैसर्गिक सीमा निर्माण करतात. तसंच मित्रांनो या काही नद्या आहेत ते आपलं महाराष्ट्र राज्य आणि त्याचे जे शेजारील राज्य आहेत तर त्या शेजारील राज्यांमध्ये मित्रांनो त्यांच्या नैसर्गिक सीमा निश्चित करण्याचं काम या नद्या करत असतात, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघूया पुढच्या नद्या. आता मित्रांनो बघूया महाराष्ट्र आणि कर्नाटक. महाराष्ट्र आणि कर्नाटक. तर मित्रांनो महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या बॉर्डर बघा तेरणा नदी, बोरी नदी, आगरणी नदी, कृष्णा नदी, वेदगंगा नदी, भीमा नदी, घटप्रभा नदी आणि हिरण्यकेशी अशा प्रकारे मित्रांनो एकूण आठ नद्या या महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या मित्रांनो सीमेवर आहेत, ज्या काय करतात त्यांची सीमा निश्चित करतात. तर बघा कर्नाटक आणि महाराष्ट्र या शेजारील राज्यांची सीमा निश्चित करणाऱ्या किती नद्या आहेत, एकूण आठ नद्या. तसंच मित्रांनो महाराष्ट्र आणि छत्तीसगड यांची जी सीमा आहे मित्रांनो बघा इंद्रावती, पर्लकोटा आणि बाग या तीन नद्या मित्रांनो आहेत की ज्या महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या मित्रांनो सीमा ही निश्चित करतात. अशा प्रकारे मित्रांनो या काही राज्य आपले शेजारील राज्य आणि त्यांच्या सीमा निश्चित करणाऱ्या नद्या आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. या संदर्भात मित्रांनो आपल्याला क्वेश्चन पाहायला मिळतात, ते आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. तसंच मित्रांनो बघा जे विद्यार्थी मित्र पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही जर गेलात तर दोन हजार तेवीसच्या मित्रांनो जे आता आपले क्वेश्चन पेपर होत्यात सगळे क्वेश्चन पेपर मित्रांनो आपण सॉल्व्ह केले दोन हजार तेवीसचे. तसंच मित्रांनो दोन हजार सोळापासून दोन हजार सोळापासून मित्रांनो सगळे क्वेश्चन पेपर आपण सॉल्व्ह करत आहोत. त्याचे काही मित्रांनो आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर सेपरेट प्लेलिस्ट तुम्हाला पाहायला मिळतील. त्या ठिकाणी मित्रांनो त्या प्लेलिस्ट तुम्ही अभ्यासायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या मित्रांनो मागचे जे पी वाय क्यूज आहेत सगळे क्लिअर होतील. ओके फ्रेंड्स, तर मित्रांनो बघा आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर आपलं जे मित्रांनो महाराष्ट्र भूगोल नावाची प्लेलिस्ट आहे, महाराष्ट्र भूगोल नावाच्या प्लेलिस्टमध्ये मित्रांनो आपले हे असे प्रकारे विविध लेक्चर्स तुमच्यासाठी मित्रांनो उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही ते लेक्चर्स अभ्यासू शकतात. तर मित्रांनो बघा जे विद्यार्थी मित्र आपल्या B F C English G K and G S या यूट्यूब चॅनलला नवीन असतील त्यांनी मित्रांनो आपलं B F C English G K and G S हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअरही करायचं आहे, जेणेकरून इतर विद्यार्थी मित्र आपल्यासोबत मित्रांनो जोडले जातील. आपलं मित्रांनो आता रेग्युलर आपण लाईव्ह लेक्चरला सुरुवात करूया. थोड्या काही मागच्या अडचणीमुळे लाईव्ह लेक्चर मित्रांनो आपले थांबलेले होते. आता मित्रांनो आपले कंटिन्यू लाईव्ह लेक्चर याच्यापुढे तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो बघा आपलं bfc academy नावाचं जे ॲप आहे ते आपल्या bfc academy ॲपमध्ये मित्रांनो आपली ही लक्ष खाकी बॅच आहे. इतरही बॅचेस तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. जी बॅच मित्रांनो तुम्हाला योग्य असेल त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो आजच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. आजच्या लेक्चरमध्ये मित्रांनो आपल्याला काय वाटलं, आपल्या प्रतिक्रिया आजच्या लेक्चरबद्दल मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवायच्या आहेत. तर मित्रांनो भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. मित्रांनो आपल्या पुन्हा एकदा सांगतो बघा, आपल्या ज्या पी डी एफ आहेत त्या सगळ्या पी डी एफ मित्रांनो तुम्हाला अभ्यासायला फ्रीमध्ये उपलब्ध आहेत. bfc english academy हे आपलं जे मित्रांनो टेलिग्राम चॅनल आहे त्याला त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे. त्या ठिकाणी मित्रांनो सगळ्या पी डी एफ तुम्ही अभ्यासू शकता फ्रीमध्ये. ओके फ्रेंड्स, तर मित्रांनो आजच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये पुढच्या मुद्द्यांसोबत. Thanks for watching this video friends. All the best. Bye. Good night.